माननीय दिलीपराव देशमुख साहेबांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसाच्या निमित्तानं माझ्या परिवारातर्फे, संस्थेतर्फे हार्दिक शुभेच्छा. माजी मंत्री दिलीपराव देशमुख साहेबाबद्दल जर बोलायचं असेल, आम्ही अनुभवलेले दिलीपरावजी असं जर म्हणायचा प्रयत्न जर केला, राजकारणाला व्यवहाराची जोड असावी असेच प्रत्येक जर म्हणतात, पण प्रत्येकाला ते जमत नाही, ते दिलीपराव देशमुखाला जमलेलं आहे. बाबळगावच्या ठिकाणी ग्रामपंचायत पासून अनुभव घेतलेला आहे, जिल्हा परिषदमध्ये आले, जिल्हा परिषदमध्ये पाच वर्ष काम करताना मी अनुभव घेतलेला आहे. अनेक अधिकाऱ्यांना बोलावून घेऊन लोकांची कामं कशी करायची ते पहिल्यांदा प्रशिक्षण दिलं, त्याच्यातून लोकांचे कामं करायला सुरुवात केली. डी सी सी बँकेचे चेअरमन असताना तर एवढी प्रगती केली. मी शेतकरी आहे, प्राध्यापक आहे, संस्थाचालक असताना मला आलेला अनुभव आहे की शेतीला कुठल्याही प्रकारचं कर्ज देत असताना व्याजात सूट दिली जात नव्हती. विशेषतः शेतकऱ्यांचं दारिद्र्य आम्ही स्वतः अनुभवलेलं आहे. परंतु साहेब आल्यानंतर डी सी सी बँकेचं वैशिष्ट्य होतं, तिथं लिक्विडेटरमध्ये विशेषतः अवसायनात ज्याला म्हणतो आम्ही, ती असणारी बँक कर्जमुक्त तर केलीच केली, परंतु आज पाच लाख रुपयापर्यंत बिनव्याजी कर्ज शेतकऱ्याला देण्याची मला वाटते महाराष्ट्रात पहिली बँक असेल. दरवर्षी रिन्युअल फक्त करायचं, पाच लाख रुपये मात्र शेतकऱ्याला वाटप करायचं. दुसरं सहकार्य जसं विलासराव देशमुख साहेबांनी पाया घालून दिला सहकाराचा, त्याला कळस लावण्याचं काम दिलीपराव देशमुखांनी मात्र केलेलं आहे. विशेषतः होता होता दहा कारखाने झाले, मांजरा असेल, विकास असेल, येना असेल, ट्वेंटी ट्वेंटी असेल, या सर्व कारखान्याच्या माध्यमातून सर्वच शेतकऱ्याला कुठलीही बिलासाठी कारखान्यावर शेतकऱ्याला जावं लागत नाही, एवढं प्रॉम्प्ट. पंधरा तारखेच्या आज जर ऊस गेला असेल तर सोळा तारखेला पेमेंट त्याच्या खात्यावर जमा होत असते. एवढं नियमित मला वाटते कुणी कुठेही सांभाळलेलं नाही असं माझा अनुभव आहे. अजूनही वैशिष्ट्य आहे की देशमुख परिवारात विशेषतः साहेबाचा सुद्धा अनुभव घेतलेला आहे, विलासराव देशमुखाचा, दिलीपराव देशमुखाचा. नाही म्हणायचं नाही असं डावीकडून जर वाचलं आणि उजवीकडून वाचलं नाही म्हणायचं नाही, याला देशमुख परिवाराने विलासराव आणि दिलीपराव देशमुख असं म्हणतात. एकदा शब्द दिला की पाळणारी ही नेते मंडळी आहे. विशेषतः कुठलीही अपेक्षा नाही.
राजकारणात आम्ही फिरत असताना लोक मतदान करतात फक्त विकासाला. आणि विशेषतः दुसरी महत्त्वाची गोष्ट, आमचा अनुभव असा आहे, इथे कुठलेही गुंडगिरी वाढू दिली नाही, अरेराई वाढू दिली नाही. आणि विशेषतः राजकारणामध्ये बोलत असताना विरोधकांचा सुद्धा मान राखावा, हे शिक्षण आम्ही खरं तर देशमुख परिवारापासून घेतलेलं. साहेब मोठे असे म्हणायचे, दिलीपराव सुद्धा असं म्हणायचे, आपण आमदार खासदार झाल्यानंतर गावाच्या राजकारणात फारसं कोणी लक्ष द्यायचं नाही, आपलीच कार्यकर्ते गावात गेल्यानंतर दोन गट पडत असतात, आपण कोणाला सहकार्य करायचं, हे पथ्य पाळण्याचं काम या देशमुख परिवारापासून आणि दिलीपराव मात्र केलं पाहिजे. राजकारणात शिस्त बाळगणं फार अवघड आहे. जवळचे कार्यकर्ते अनेक वेळेस काही कामं आणत असतात, दूरच्या कार्यक्रमाची कार्यकर्त्याची गैरसोय होत असते, परंतु त्या सर्वाला सुद्धा समजून सांगण्याचं काम मात्र साहेब नेहमी करत असतात. साहेबाकडे एक तास जर बसलं तर असं वाटतं की साहेब तज्ज्ञ आहेत, राजकारणी आहेत का शेतकरी आहेत का सहकाराचे तज्ज्ञ आहेत का शिक्षणाचे तज्ज्ञ आहेत, हे अनेक अंग मात्र त्यांच्याकडे आपण बघून घेतलेले आहे. विशेषतः अनेक बोलता बोलता ते असं म्हणतात की गुणवंतेला आपण मात्र महत्त्व देण्याचा प्रयत्न करूया. विशेषतः आमच्यासारखे संस्थाचालक असतील, ज्या ज्या लोकांनी मेरिटमध्ये कॉलेज विद्यार्थी आणण्याचा प्रयत्न केला त्या सगळ्या कॉलेजला मांजरा परिवारातर्फे बक्षीस देण्याची योजना साहेबाचीच असते. हे ही योजना फार कमी लोकांना सुचते. आम्ही मराठा समाजाची, कुणबी मराठा समाजाच्या नावाखाली दहा वर्ष लग्न केली. मांजरा परिवारातर्फे दर लग्नाला दोन हजार रुपये देण्याचं श्रेय मात्र त्यांनीच घेतलेलं आहे. आणि त्याच्यानंतर पुन्हा महाराष्ट्र सरकारमध्ये समाज कल्याणमध्ये दहा लग्न केल्यानंतर प्रत्येकी वीस हजार रुपये देण्याची योजना विलासराव देशमुख यांनी आणली. ही सगळी दोघेही बंधू मात्र वेगवेगळ्या प्रकारचं काम करत असतात. आता माझ्या कॉलेजमध्ये जयक्रांती परिवारामध्ये माता पिता आधार योजना आहे. मी साहेबाला उशिरा सांगितलं तर साहेबांना म्हणले दोन मिनिटाचं काम होतं, सगळ्या महाराष्ट्राला लागू आपण करूया. त्याचं कौतुक करण्याचं काम सुद्धा साहेबांनी दिलीपराव सुद्धा केलेलं आहे. परवाला मी आपलं आरोग्य आपल्या घरी हे पुस्तक लिहिलं. त्याची प्रेरणा म्हणजे कोरोना. कोरोनाच्या काळामध्ये औषध नाही सरकार म्हणायचं, परंतु खाजगी विशेषतः मालेगावचा पॅटर्न बराच काही गाजला, तो केंद्राने स्वीकारलेला आहे. आणि आयुर्वेदिक औषध सुद्धा फार चांगले असतात असं म्हटल्यानंतर मी पुस्तक लिहिल्यानंतर माझं एवढं कौतुक केलेलं आहे. आता गेल्यानंतर कुणी आजारी पडला तर घार सर डॉक्टर आहेत इथपर्यंत मात्र ते माझी स्तुती करत असतात. विशेषतः ज्ञानवंताला कसं वागवायचं, शेतकऱ्याला कसं वागवायचं, मजुराला कसं वागवायचं. मी कधी कधी म्हणत असो, साहेब एवढं तुम्ही बसता, एवढ्या ओळखी असता तुम्हाला, माणूस गेल्यानंतर तुम्ही नाव घेता.
काय तुमच्याकडे कॉम्प्युटर आहे का ब्रेन तुमचा दोनशे अडीचशे डी एन ए आहे असं मला म्हणावं लागतं. म्हणून इतकं त्यांच्याकडे बरंच काही शिकण्यासारखं आहे. विशेषतः ते असं म्हणतात की प्रत्येक क्षेत्रामध्ये आपण चांगल्या माणसाची कदर करण्याचा प्रयत्न करूया. राजकारण आज आहे, उद्या आहे, लाईफ लॉंग जर राजकारण करायचं असेल विरोधकांचे सुद्धा कामं केलं पाहिजे. शॉर्ट जर करायचं असेल तर पाहुणे रावळे मित्रमंडळी गाव याच्यामध्ये गुंतून पडायचं असतं. म्हणून यांची सत्ता असो किंवा नसो, पण अनेक कार्यकर्ते, अनेक माणसं त्यांच्याशी अटॅचमेंट झालेले आहेत. ही खरी त्यांच्या राजकारणाची गुरुकिल्ली आहे. जवळपास साहेब आले एकोणीसशे ऐंशीमध्ये पहिल्यांदा साहेब आमदार झाले विलासराव देशमुख साहेब. आमचा त्यावेळेसपासून त्यांचा परिचय वाढत वाढ वाढलेला आहे. विशेषतः मी शिक्षण क्षेत्रामध्ये काम करत असताना बोर्ड मेंबर सुद्धा त्यांनीच केलेलं होतं आणि अनेक योजना आम्ही त्यांना सांगत होतो. पहिली योजना अशी सांगितली की पहिल्यांदा डी एड कॉलेज डी एडला विद्यार्थ्याला जात असताना दहावी पास पास झाल्यानंतर जावं लागत. आम्ही त्यांना सांगितले सोळा वर्षाची पोरं लागली शिक्षक होतात, त्यांना फारसं कॉलेजचं ज्ञान नाही, असे बारा वर्षानंतर म्हणजे बारावीच्या नंतर डी एड करा म्हटलं तर दोन मिनिटात त्यांनी निर्णय घेतला आणि बारावीच्या नंतर मात्र डी एड करायला सुरुवात केली त्यांनी. अनेक वेळेस कधी कधी भार पडत असतो शिक्षण खात्याचा गव्हर्नमेंटवर, त्यांनी शिक्षक सेवक ही योजना सुरू केली. फिक्स पगारावर तीन वर्ष काम करायचं, लागलीच पण नॅचरली शंभर टक्के तीन वर्षानंतर करायचं, ही योजना त्यांच्याच होत्या आपल्याकडे. एकदा तर असा प्रश्न निर्माण झाला, एक्क्याण्णवला एक्क्याण्णव ते चौऱ्याण्णव पंच्याण्णव पण विना अनुदानावर काही शिक्षक हे विदाऊट डी एडचे काम केले होते. त्याला डी एड त्या काळामध्ये डी एडला फार महत्त्व होतं, तुरळक डी एड होते, बरं भरपूर फी होती, देणं होत नव्हतं, जागा कमी होत्या. पाच पाच वर्ष काम केल्यानंतर ज्यावेळेस ग्रँट आलं त्यावेळेस डी एड नसल्यामुळे त्यांना घरी बसावं लागलं. आम्ही त्यांना विनंती केली. त्याच्यानंतर आमचे गोविंदभाई सराफ औरंगाबादचे, त्यांनी सहजपणे सांगितलं की विलासराव या पोरांचं पुण्य वाटून घे म्हटल्यानंतर त्यांनी जी आर काढला सर, आणि पाच वर्षाचा अनुभवानंतर त्यांना पोस्टल डी एड करून घेतलं. जिथं जिथं जागा असेल साडेतीनशे लोकांचं पुण्य मात्र साहेबांना वाटेल. प्रश्न मांडावा आणि सोडून घ्यावं ते विलासराव देशमुख म्हणावं. प्रश्नाची गुंतवणूक खरं तर प्रश्न मांडत असताना मांडणाऱ्याला सुद्धा कळत नव्हतं कसा मांडावं, पण साहेबाला मात्र सोडवावं कसं हे मानपरचं ज्ञान होत असतं. आणि नाही म्हणायचं नाही. अनेक वेळेस त्यांच्याकडून आम्ही असं शिकलो, कायदा मोडायचा नाही, कायदा वाकवायचा आणि त्याच्यामध्ये काम करून द्यायचं. प्रत्येक वेळेस कायद्यानुसार केलं तर अर्ध्या लोकांची कामं कधी होत नाही. गांधीजी सुद्धा असंच म्हणायचं. आता काय झालेलं आहे, कायद्याचा निकष लावायचा, अनेकाला त्रास देणे वगैरे हा सुरू झालेला आहे. चुका कुणाच्या हाताने होत नाही, चुकेला क्षमा असावी आणि सतत चुका केला तर मग त्याला दंड असावा. हे धोरण मात्र उच्च प्रतीचं राजकारणात आम्ही शिकलो या देशमुख परिवारातून, ही आमची शिदोरी आहे. सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे वाचन हा सर्वात महत्वाचा त्यांचा छंद आहे.
कुणी जर पुस्तक दिलं तर ते पूर्णपणे वाचन करतात. अनेक लोक भेट म्हणून त्यांच्या वाढदिवसासाठी पुस्तकं देतात, सगळेच्या सगळे पुस्तक वाचून काढतात. इव्हन तुम्ही त्या पुस्तकाचा संदर्भ विचारला तर ते संसदा सांगतात. हे त्यांचं वैशिष्ट्य आहे. आणि वाचनामुळं माणसाचा अनुभव वाढत असतो. वाचनामुळे निर्णय क्षमता वाढत असते. वाचनामुळे विशेषतः माणसाची प्रेरणा वाढत असते, सहनशीलता वाढत असते, स्मरणशक्ती वाढत असते. आणि सर्वच काही मलाच येतं असं नाही. अनेकांचा अनुभव म्हणजे आपलं राजकारण असतं. यशवंतराव चव्हाणांनी कोणते निर्णय घेतले, वसंतदादांनी कोणते घेतले, शरद पवारांनी कोणते घेतले, सगळ्याचा अनुभव म्हणजे शिष्यदुरी असते. चांगली चांगली माणसं आपण वाचनामध्ये खरं तर आले पाहिजे. आता सध्या वाचन संस्कृती कमी झालेली आहे. आता सध्या नुसती बोलकी संस्कृती तयार झालेली आहे, त्याच्यामुळे हा सर्व गोंधळ झालेला आहे. वाचनाशिवाय, संदर्भ असल्याशिवाय बोलू नये असं त्यांचं महत्व. हवेमध्ये बोलायचं. आणि अजूनही सांगतो तुम्हाला, काही कार्यकर्त्यामध्ये दोन तीन प्रकारचे कार्यकर्ते असतात. दुसऱ्याची टीका करायचं ना आपलं वजन वाढवायचं असा एक कार्यकर्त्याचा भाग असतो. तर साहेब असं म्हणायचे, टीका केली की हळूच म्हणायचे, तुझं काय काम आहे सांग, काम करून घेऊन जा. दुसऱ्याची टीका अजिबात करायची नाही, ते कसे आहेत मला माहीत आहे. त्याच्यामुळे कुठल्याही अन्याय कार्यकर्ता अन्याय होत. तिसरे सांगतो आपणाला, सतत भेटला भेटणारे कार्यकर्ते आपल्या असं नाही, त्यांच्या परस्पर सुद्धा काम करणारा कार्यकर्ता असो त्याला सुद्धा साहेब असं म्हणायचे, तो माझा आहे म्हणायचे. एकदा यशवंतराव मोहितेने एक शब्द वापरला होता, टाच उंच करून शेवटच्या कार्यकर्त्यापर्यंत जो बघत असो खरा कार्यकर्ता. पंच्याहत्तराव्या वाढदिवसाच्या निमित्तानं आणि अमृत महोत्सवाच्या निमित्तानं माझ्या सर्व परिवारातर्फे, संस्थेतर्फे, माझ्यातर्फे हार्दिक शुभेच्छा.